بنتے گنگا میری میاں ہے مدیش بننا یمنا میری میاں ہے ارے گنگا بھی تیری میاں یمنا بھی تیری میاں کتنی میاں ہے ٹھیک ہے بہت زیادہ میاں ہو گئی مگر تمہارا موادی اور پسند سینا ہی موادی موہن بھاگ ہوتا ہے کس نے دیکھا کس نے کی اس کی چائے پتا نہیں काल परवा पेपर लाईक स्टेटमेंटल विश्व हिंदू से प्रवीण तोगडिया प्रवीण तो ने स्टेटमेंट दिलं प्रवीण तोगडियाने सांगितलं पिछले पचास साल से मैं मोदी को बहुत करीब से जानता हूं मैंने कभी नहीं देखा मोदी को चाय बेचते हुए ये मैं नहीं कह रहा हूं ये प्रवीण तोगडिया कह रहा है सरकारमध्ये प्रतिक्रियावादी बनावा आणि या देशात हिंद मुसलमानाची दंगल व्हावी जर या देशात हिंद मुसलमानाच्या दंगली झाल्या तर त्याचे दोन टक्के लोक नाही असला फडणवीस मुख्यमंत्री होईल شاشک بھی گوشت مہنگی آتا آپ رسو سکتا प्रश्न सुटणार नाही अरे प्रश्न आमचे कधी सुटतील जोपर्यंत आम्ही सत्तेत जाणार नाही तोपर्यंत आमचे प्रश्न सुटणार <laughs> नाही हिंदू आणि मुसलमानांची गंग गर हो आणि जातीवादी लोक सत्तेवरती यावा असा प्रयत्न झाला पण मुसलमानाला कुठली प्रतिक्रिया दिली नाही आता हिंदू आणि मुसलमानांच्या रंगी होत नाही म्हणल्यानंतर त्यांनी पुढचं पाऊल टाकलं ते म्हणले बौद्ध समाजामध्ये मांडणार आहोत आणि याची सुपारी दिली आंबेडकर नेतृत्व समोर आला मी नेहमी सांगतो जेव्हा जेव्हा बहुजन समाज सुरू आम्ही संकटात येतो तेव्हा आम्हाला गांधी यांना वाटवत नाही अरे पवार पाठलो नव्हते वाचवत नाही वाचवत जेव्हा जेव्हा बहुजन संकटात येतो त्यावेळेस नाव आम्हाला वाचवते नाव आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र झाला आणि सुरुवात झाली वंचित आघाडीच्या आंदोलनाला उलवा पेटतोय लाखांच्या स्वभाव होत आहे

आपण महात्मा बसवतांचे विचाराचे अनुभव बाराव्या शतकात महात्मा बसवताने सातशे सत्तर शरणांना सोबत घेऊन अनुभव मंडपाची निर्मिती केली आणि जाती अनुचा लढा दिला का या काळात दुश्मनांनी वंचिताना एकत्र केला आणि लिंगायतावरच आंदोलन चालू केलं या काळात बाळासाहेब आंबेडकर लिंगायत धर्मातच काम करत आहेत वंचित समाज गोळा करत आहेत आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहेत आणि म्हणून माझा आवाज ऐकणाऱ्या तमाम बहुजन बांधवांनो आपण सगळे संघटित होऊया प्रचंड संख्येनं आपल्या सभा होत आहेत पण या संख्य रूपांतर आपल्याला मतांमध्ये करता आलं पाहिजे तर पवार पाटलं बोलते त्यांना माहिती आहे या लोकांना विकत घेता येत आहे पण काय बदल विकणार नाही कारण माझं मत माझ्या संविधानाच्या निर्मात्याच्या रक्ताला चाललंय भीमाच्या रक्ताला चाललंय हा स्वाभिमान आपल्या वरक्षी बाळगा आणि आपण ज्या जातीची आहोत ती साळून वंचिताला जोडायचा प्रयत्न करा असेल तर मग आता समाज या आंदोलनाशी सुद्धा पाहिजे आपण सगळेच शोषित पीडित आहोत आपल्या सगळ्यांचे भेद वगैरे असले तरी आपल्या सगळ्यांच्या अंतकरणातला आवाज एक आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि आपण त्या आघाडीच्या माध्यमातून सत्तेवर बसणार आहोत घरी पुढे दिलं नाही आम्हाला वाड्या पुढे नाही तर घरी वाल्याला घरी सोडायला लावलं वाड्यावाल्याला वाडे सोडायला आणि ना लावलं थांबायला बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि शक्तिशाली स्वाभिमानी ने नेता तुम्हाला आणि आम्हाला मिळाला आहे त्या नेत्याला सलाम ठेवल्या आणि त्या पाचशे बहात्तर भीमा कडे आदरांजली श्रद्धांजली द्यायची असेल तर ती येणाऱ्या निवडणुकीत तुमचा आमचा हक्क आत्ताचं मत आमच्या आत्ताचा त्या सभागृहात गेला पाहिजे आणि स्वयंपाक आपला असला पाहिजे वाढत्या आपला असला पाहिजे तरच आपल्या पदरात काहीतरी पडत आहे जर स्वयंपाकी बी आपला नाही ते जवान आपलं नाही ते मुंगे आपलं नाही ते बारामती तर ते खतरनाक डाकू आहे हे तर आपला कधीच होऊ शकत नाही बांधवांवर भेशमुख पाठला अजिबात सोडून द्यायची आपल्याला गडकरी फडणवीस आपला टाटाच काढला आहे आता तुमचं नामचा नेता एकच तुमचं नामचं नक्त एकच त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचा माणसा बाबासाहेब आंबेडकर आहे आणि आमची लढाई कलाच्या विरोधात आहे आणि जे प्रस्थापित आहेत त्याच्या विरोधात ही विस्थापिताची लढाई आहे ही वंचितांची लढाई ही जातीची नाही ही मातीची लढाई आहे आणि शेतात काम करणाऱ्या गरीब पर्यटकांचा बसमध्ये फिरणारा गरीब बरा आमचा रेल्वे ला थांबणारा गरीब बरा थांबतोय शाळेत शिकणारा कॉलेजचा कोण विद्यार्थी म्हणा था तो माझा भाऊ आहे पण सत्तेच्या प्रस्थापित एकशे सत्तर घराला ती बस्तवाल मराठ मात्र आमची नाही आमची लढाई त्यांच्या विरोधात आहे आणि हो बांधवांनो डोळ्यात तेल सका प्रचंड मोठी ताकद बाळासाहेबांना निर्माण केलेली आहे ताकद निर्माण केली मोठमोठ्या सभा घेत होते प्रचंड प्रवास व ते बाळासाहेब करतायत का कारण कर बाबासाहेबांना सांगितलं होतं विधानावर लिहून ठाणार नाही ना तर सत्तेत घेण्यामुळे तुमचं तुम तुम माझं फल होणार आहे आणि बाळासाहेब तुम्हाला सत्तेत घेऊन जाणार आहेत आम्हाला सत्तेत घेऊन जाणार आहेत करण्याचा प्रयत्न करूया वंदील झालेल्या मुसलमानात आपण दोस्त आहोत आपण धन्य करायचं नाही सांगा सगळे एक आहोत मोहन विचारधारा दंगल पटवायचा प्रयत्न करते आहे पण अशा गावात जर वंचित आघाडीची शाखा निघाली तर एक बी माईचाला दंगल करायची हिम्मत करणार नाही लक्षात घ्या कारण आपल्या लोक एकत्र आणण्याचं आंबेडकर येणारा काळ एक उज्ज्वल भविष्य आहे आपल्या पुढे पायाखालची बाळू प्रस्थापि सरकल्या बांधवांना आणि हिंदू हा रिझल्ट देणारा जिल्हा हा जिल्हा रिझल्ट देणार आहे इथला मुसलमान रिझल्ट देणार आहे इथला धन रिझल्ट देणार आहे इथला ओबीसी रिझल्ट देणार आहे आणि आपण सगळेजण आपला खासदार निवडून द्यायचा आहे आणि दगड घेऊन घेऊन बाळासाहेब एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल निश्चितपणे आपण सत्तेत जाणार आहोत एवढा दुर्दंड आशावाद व्यक्त करतो येणाऱ्या काळात वंचित संवाद यात्रा हिंगोली देणार आहात तेव्हा निश्चितपणे आपण सगळे एकमेकांशी संवाद साधू खूप खूप